मुख्यमंत्र्यांचा कोंडरे म्हटल्या आज वाढदिवस आहे का आज वाढदिवस आहे म्हणजे आज तिथं अजून शंभर एक गुंड येतील देवेंद्र फडणवीस दिल्लीला गेलेले कशा करता नवीन सुपारी घ्यायला महाराष्ट्रात खून करण्याची कश काय एकदाच तरी एका शब्दाने तरी ते बोलले काय या राज्याच्या कायदा सुव्यवस्थेवर कठोर कारवाई करू कोणावर शिवसैनिकांवर फक्त आमच्या मुंडांवर नाही गुंड तुमचे कोण लागतात कल्याण त्यांच्या जिल्ह्यामध्ये पोलीस स्टेशन मध्ये हत्या होत आहेत गोळीबार होतो आहे आणि वाढदिवस कसले साजरे करतायत हा मी त्यांना शुभेच्छा इतका देईन बाबा रे दीड वर्ष भोगलत महाराष्ट्राची वाट लावली आता दूर व्हा या माझ्या शुभेच्छा आहेत महाराष्ट्रासाठी झालं तुमची इच्छा पूर्ण झाली ना महाराष्ट्राची ला था वाट लावण्याची महाराष्ट्राला बदनाम करण्याची महाराष्ट्र खतम करण्याची महाराष्ट्राच्या अस्मितेला चूड लावण्याची दिल्लीच्या मदतीनं झाला आता थाले। थाले। ना खोके जमले आहेत ना खोके जमले खोके वाटले गेले आमच्या लोकांना तुरुंगात टाकलं आता बाद झालं झारखंडच्या मुख्यमंत्र्यांना अटक होऊ शकते झारखंडच्या मुख्यमंत्र्यांना अटक होऊ शकते दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांच्या अटकेची योजना सुरू आहे पण महाराष्ट्रामध्ये गुंडाना पाठीशी घालणाऱ्या मुख्यमंत्र्यांना अजून जा विचारला जात नाही हे अत्यंत दुर्दैव आहे काल शिवसेनेतले आमचे जवळचे सहकारी विनोद घोसाळकर जे उपनेते आहेत पक्षाचे आमदार होते अनेक महत्वाच्या पदांवर त्यांनी काम केलं अत्यंत निष्ठावंत कडबड शिवसैनिक त्यांचे चिरंजीव अभिषेक घोसाळकर ते सुद्धा नगरसेवक होते मुंबई बँकेचे संचालक आहेत अनेक शिवसेनेतल्या पदानावर ते काम करत होते त्यांची ज्या निर्घृण पद्धतीनं उघडपणे या महाराष्ट्रात मुंबई शहरात हत्या झालेली आहे या हत्येनंतर या राज्यातल्या कायदा सुव्यवस्थेचा जो नंगा नाच पाहायला मिळाला गुंडांचा तो अस्वस्थ करणार आहे महाराष्ट्राची महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये असं कधी घडलं नव्हतं गेल्या दीड वर्षामध्ये रोज फक्त गुंडगिरीच्याच बातम्या आमच्या कानावर येत आहेत पुण्यामध्ये मा तो कोणतं तो मारण्याची हत्या होते नगर जिल्ह्यामध्ये तिकडले आमदार गुंडगिरी आणि दहशतवाद करून लोकांच्या जमिनीत ताब्यात घेत आहेत राहुरीमध्ये आढाव म्हणून दाम्पत्य वकील त्यांची हत्या झाली अपहरण करून राहुरी बर का अत्यंत गंभीर गोष्ट आहे कोर्टाच्या परिसरातून त्यांचं अपहरण झालं आढाव ऍडव्होकेट आढाव त्यांच्या पती आणि पत्नी या दोघांची हत्या झाली निर्गुणपणे मुंबईमध्ये अभिषेक घोसाळकरांची हत्या झाली या राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे कुठे आहेत अदृश्य आहेत आहेत कुठे गृहमंत्र्यांनी कुठे असायला पाहिजे गृहमंत्री विदर्भात भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना घेऊन चाय पे, शेता शेता वर है। पे ले ले, वर चर्चा करत शेता शेतावर फिरतायत चाय पे चर्चा महाराष्ट्रातल्या बिघडलेल्या कायदा आणि सुव्यवस्थेवर चर्चा कोण करणार चाय पे चर्चा कसली करताय वर्षा बंगल्यावर मंत्रालयात गुंडांबरोबर चाय पे चर्चा होते आपल्याला माहिती आहे का गृहमंत्री ठिकठिकाणी या शिंदे गँगचे आमदार खासदार हे रोज गुंड टोळ्यांबरोबर चाय पे चर्चा करतायत आणि अशा हत्या होत आहेत अशी अपहरण होत आहेत अभिषेक घोसाळकरांच्या हत्येनंतर आमची मागणी आहे देवेंद्र फडणवीसांकडे तुम्ही अत्यंत अपयशी गृहमंत्री आहात तुम्ही अकार्यक्षम गृहमंत्री आहात तुम्हाला फक्त आमच्यावर टीका करण्यासाठी गृहमंत्रीपद दिलं आहे तुम्हाला फक्त शिवसैनिकांना तुरुंगात टाकण्यासाठी त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करून आमचा छळ करण्यासाठी गृहमंत्रीपद दिलाय महाराष्ट्राची जनता तुमच्याकडे राजीनामा मागते मागते नसेल तर तुम्ही या राज्याच्या गुंडांना पाठशी घालणाऱ्या मुख्यमंत्र्यांना आणि त्यांच्या लोकांना त्यांच्यावर गुन्हे दाखल करा आणि कारवाई करा हे अपयश सगळ्यात आधी नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहाचा आहे त्यांनी अशा प्रकारचं माफिया राज या महाराष्ट्रावर लाद हा सूड आहे महाराष्ट्र हे अपयश या राज्यावर लादलेल्या घटना बाह्य मुख्यमंत्र्याच आहे आणि हे अपयश या राज्याच्या गृहमंत्र्याचं म्हणजे देवेंद्र फडणवीसचं आहे नरेंद्र मोदी आणि अमित शाह हे या राज्याचे गुन्हेगार आहेत अपराधी आहेत लक्षात घ्या ज्या प्रकारचं शासन त्याने आमच्या माथी लादलेलं आहे त्याच्या महाराष्ट्रात गावागावात रक्ताचे सडे पडतात लुटमार दरोडे अपहरण बलात्कार हत्या हे वाढलेलं आहे काय करतात मोदी आणि शाह त्यांनी सरकार लादलंय ना आमच्यावर त्यांची जबाबदारी नाही का या मुख्यमंत्र्यांना ताबडतोब काढून इथे राष्ट्रपती शासन शासन इथे लावलं पाहिजे बर, सरकार बरखास्त करा आणि राष्ट्रपती राजवट लावा तुमच्यात हिंमत असेल तर रोज इथे आम्हाला गुन्हेगारीशी सामना करावा लागतो या महाराष्ट्र आणि मुंबई हे तुमचे आमदार तुमचे खासदार पोलीस स्टेशनला जाऊन पोलिसांना धमक्या देत आहेत पोलिसांना जाऊन अरेरावी करतायत याला कायद्याचं राज्य म्हणतात का त्याच कारण असं आहे हे गुंड आणि बदमाश वर्षा बंगल्यावर मंत्रालयात मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी ठाण्यात सर्वत्र गुंडांबरोबर मुख्यमंत्री आणि त्यांचे सहकारी त्यांचे बालराजे रोज चायफे चर्चा करतायत आणि त्यांना आपल्या पक्षामध्ये त्यांच्या गटामध्ये त्यांच्या गँगमध्ये सामील करून घेतलं जात आहे फक्त आमच्याशी लढण्यासाठी ही गोष्ट फायदा घेण्याची आहे का आमचे एक सहकारी तरुण सहकाऱ्यांची हत्या झाली ही गोष्ट फायदा घेण्याची तुमचे चिरंजीव ज्या माफेला जाऊन भेटले त्याच्यावर बोला तुमच्यावरती जे आरोप आहेत आर्थिक माफियागिरीची आर्थिक माफिया बरं का त्याच्यावर बोला कोण बदनाम करते महाराष्ट्राला प्रधानमंत्र्यांनी जे तुम्हाला ओळखतात म्हणतात मला ओळखतात मोदी मला विचारतात काय अजित अरपोर्टला सत्तर हजार कोटीचा घोटाळा हा प्रधानमंत्र्यांनी समोर आणला आम्ही आणला नाही कोण फायदा घेताय फायदा तुम्ही घेताय तुम्ही लाभार्थी आहात या माफियागिरीचे आर्थिक तुम्ही सगळे आम्ही नाही तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी